शिक्षक जालिंदर यादव यांचा शिऊर, तालुका जामखेड येथे निरोप समारंभ. जामखेड तालुक्यातील शिऊर येथील जिल्हा परिषद शिक्षक जालिंदर यादव यांची बदली झाली. त्यामुळे गावकरी आणि विद्यार्थ्यांनी त्यांचा निरोप समारंभ आयोजित केला होता. शिक्षक हा एक असा व्यक्ती आहे जो विद्यार्थ्यांना ज्ञान, कौशल्ये आणि नैतिक मूल्ये देतो. शिक्षक विद्यार्थ्यांच्या आयुष्यात खूप महत्त्वाची भूमिका बजावतात. ते फक्त पाठ्यपुस्तकातील ज्ञान देत नाहीत, तर चांगले नागरिक कसे बनावे हे देखील शिकवतात. शिक्षक जालिंदर यादव यांचा शिऊर, तालुका जामखेड येथे निरोप समारंभाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यातील प्रेम आणि जिव्हाळा इतका दिसून आला की अक्षरशः विद्यार्थी आणि पालकांना निरोप देताना अश्रू अनावर झाले. हेच एका उत्तम शिक्षकाने केलेल्या कार्याची पावती म्हणावी लागेल. आपण घडवलेल्या विद्यार्थ्यांचे प्रेम आणि गावकऱ्यांची आपुलकी या दोन्ही गोष्टी काल पाहायला मिळाल्या. विद्यार्थी आणि पालक अक्षरशः रडत होते. शिक्षक जालिंदर यादव विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन करतात. ते त्यांच्यातील सुप्त गुण ओळखतात आणि त्यांना विकसित होण्यासाठी मदत करतात. एक चांगला शिक्षक विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण करतो आणि त्यांना आयुष्यात पुढे जाण्यासाठी प्रोत्साहित करतो. समाजाच्या प्रगतीसाठी शिक्षकांचे योगदान खूप महत्त्वाचे आहे, कारण तेच भावी पिढीला घडवतात. आजच्या काळात शिक्षकांना अनेक आव्हानांना तोंड द्यावे लागते. बदलती तंत्रज्ञान, विविध सामाजिक आणि सांस्कृतिक पार्श्वभूमीचे विद्यार्थी आणि अभ्यासक्रमातील बदल यांसारख्या गोष्टी त्यांना सतत शिकण्यास आणि स्वतःला जुळवून घेण्यास भाग पाडतात. शिक्षकांचा सन्मान करणे आणि त्यांच्या योगदानाला ओळखणे हे खूप महत्त्वाचे आहे, कारण तेच एक सुसंस्कृत आणि प्रगतशील समाज घडवतात. Yuva Nagari Newsसाठी आमिर शेख. तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल तर आत्ताच लाईक आणि सबस्क्राईब करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.